बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
येवल्यात दोन विविध ठिकाणी झालेल्या अपघातात 3 जण गंभीर जखमी तर 1 जण ठार. दिनांक 26 फेब्रुवारी मंगळवार रोजी मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुक्यात दोन ठिकाणी झालेल्या अपघातांमध्ये 1 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. सुरुवातीला येवला शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोपरगाव रोडवरील म्हसोबाजवळ सियाज कार व आयशर ट्रक यांची समोरासमोर धडक झाली आणि यात अपघात होऊन एक जण ठार झाला असून दुसऱ्या अपघातात सावरगाव येथे वळणावर ट्रक व कारचा अपघात झाला. यात 3 जण गंभीर जखमी झालेत. या जखमींना मनमाड येथे रुग्णालयात हलवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. वाहनं सावकाश चालवण्याचं आवाहन यावेळी पोलिसांनी केलं आहे.
Savitribai Phule English medium school, Undirwadi, तालुका येवला यांचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा शुक्रवार दिनांक 1 मार्च सायंकाळी 5 वाजता. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राला खळखळून हसवणारे विनोदाचे बादशाह, चला हवा येऊ द्या फेम सुप्रसिद्ध मराठी कलाकार भाऊ कदम आणि योगेश शिरसाट हे देखील उपस्थित राहणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे. आपले विनीत सचिन माणिकराव कळमकर, संस्थापक अध्यक्ष, सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल आणि प्राचार्य वंदना थोरात. चला येताय ना मग उंदीरवाडीला? तारीख लक्षात असू द्या, 1 मार्च 2024 सायंकाळी 5 वाजता.
नमस्कार. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्ताने मी भाऊ कदम आणि योगेश शिरसाट आम्ही दोघंही येत आहोत आपल्या भेटीला तुफान कॉमेडी घेऊन उंदीरवाडीमध्ये 1 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता. तुम्ही नक्की या, आम्ही पण येतोय. आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार. मी योगेश शिरसाट. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी आयोजित केलेलं वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्तानं मी आणि भाऊ कदम आम्ही दोघं तुम्हाला भेटायला येतो आहे आणि आमचे मित्र संदीप जाधव, मिमिक्री कलाकार, ते सुद्धा आमच्यासोबत असणार आहेत. तर आपल्या भेटीला आम्ही तुफान कॉमेडी घेऊन येतो आहे उंदीरवाडीमध्ये 1 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता. आणि आम्ही तर येतच आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. खूप धमाल करूयात, एकत्र भेटूयात, सुखदुःख वाटूयात. आणि आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे पण खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.